गावाकडची सकाळ होती. हवेत थोडी थंडी पसरली होती. रेवती चुलीवर भाकरी करत होती. तिच्या डोक्यावरचा पदर सारखा सारखा तोंडावर येत होता. ती पिठाने भरलेल्या हाताने तो बाजूला सरकवण्याचा प्रयत्न करत भाकरी करत होती. रेवती, चुलीवर पातेल्यात दूध तापायला ठेवलं आहे, त्यावर लक्ष दे, नाहीतर उतू जाईल. सासूचा आवाज पाठीमागून आला. तशी रेवतीने हातातला तवा बाजूला ठेवला आणि दुधाच्या पातेल्यावर लक्ष द्यायला लागली. गावाकडचं आयुष्य हे असंच असतं. हातातलं एक काम संपत नाही तोपर्यंत दुसरं वाट बघत समोर येऊन उभं राहिलेलं असतं. रेवतीच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती आणि तिचं माहेर बाजूच्या गावात होतं. चार पाच किलोमीटर लांब, पण त्या दोन गावाच्या अंतरात शेकडो किलोमीटरची शांतता पसरली होती. जेव्हा कधी तिच्या सासरहून एखादी गाडी तिच्या माहेरी निघालेली असायची तेव्हा रेवतीचं मन सारखं सारखं त्या गाडीत जाऊन बसण्यासाठी अडकत असायचं. आई कशी असेल, बाबा अजून शेतातून घरी आले असतील का नाही? पण नंतर स्वतःच्या मनाला समजवत असायची की आता सासरचं घरच तिचं स्वतःचं घर आहे. पण सासरच्या लोकांनी तिला अजून पूर्णपणे आपलं मानलं नव्हतं. तिच्या सासूचा स्वभाव खूप कठोर होता. प्रत्येक गोष्टीत नियम लावलेले होते. रेवती, तुझं माहेर काही लांब नाही म्हणून सारखी तोंडवरून करून माहेर जात बसशील. तिची सासू प्रत्येक वेळी ही गोष्ट बोलून दाखवायची. मग रेवती जाण्याबद्दल काही बोलू किंवा न बोलू. रेवतीचा नवरा अरुण गावातल्या पंचायतीमध्ये काम करत होता. सकाळी घरातून लवकर जायचा आणि संध्याकाळी थकून घरी परत आलेला असायचा. खूप कमी बोलत असायचा. रेवतीच्या मनातल्या गोष्टी सांगायला रेवतीच्या मनातल्या गोष्टी सांगायला तिच्याजवळ असं तिचं कोणीच नव्हतं, ना सासूला आणि नाही तिच्या नवऱ्याला. फक्त घरातलं काम कोणालाही तक्रार न करता करत असायची. त्या दिवशी पण असंच काहीतरी झालं. तिची सासू म्हणाली, रेवती, परवा तुझ्या थोरल्या दिराच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. तुझ्या माहेरच्या लोकांना आमंत्रण सांगू नकोस. इथे घरात खूप कामाचा ढीग लागलेला असणार आहे. रेवती हळू आवाजात म्हणाली, हो आई, पण मनात काहीतरी तुटल्यासारखं झालं. तिच्या माहेराहून कितीतरी महिने कुठली बातमी ऐकायला मिळाली नव्हती. ना तिला कोणी भेटायला आलं होतं आणि नाही स्वतः तिला माहेरी जाता आलं होतं. तेवढ्यात कुणीतरी दार वाजवलं. तिची सासू म्हणाली, रेवती, बाहेर जाऊन बघ, पोस्टमन आला आहे. रेवती पळत बाहेर गेली. जणू तिच्या मनात आशा निर्माण झाली होती. त्या पोस्टमनने पत्र तिच्या हातात दिलं. ते पत्र तिच्या आईचं होतं. त्यात लिहिलं होतं, रेवती बाळा, बऱ्याच दिवसापासून तुझी खूप आठवण येत होती. शेतातली कामं पण खूप वाढली आहेत. तुझ्या बाबांची तब्येत पण ठीक नसते. तुला इकडे येता येत नाही. मला माहीत आहे, पण स्वतःची काळजी घे. तुझ्या आई. पत्र वाचून रेवतीने ते छातीशी घट्ट आवळून पकडलं.
आईच्या शब्दात प्रेम पण होतं आणि दुःख पण. ती मनात असून पण त्या पत्राचं उत्तर देऊ शकली नाही, कारण तिला माहीत होतं जर सासूला कळलं की मी आईला पत्र पाठवलं आहे तर कितीतरी गोष्टी ऐकून घ्यायला लागतील. घरात पूजेची तयारी सुरू झाली. पूजेचा दिवस उजाडला. घरात पाहुण्यांची रेलचेल, सासूचं ओरडणं आणि कामाचा दबाव हे सगळं करून रेवती खूप थकली होती. तरी पण तोंडावर हसू आणून काम करत होती, कारण तिच्या आईने कायम सांगितलं होतं, रेवती बाळा, चेहऱ्यावर थकवा कधीच दिसून देऊ नकोस. रात्री अरुणनं बघितलं तर रेवती अंगणात एकटी बसली होती. तो तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, काय झालं, तब्येत ठीक नाही का? रेवतीनं फक्त मान हलवली, म्हणाली, असं काही नाही, जरा मन उदास झालं होतं. अरुण म्हणाला, रेवती, तुला माहेरी जायचं आहे का? रेवतीने हैराण होऊन नवऱ्याकडे बघितलं आणि म्हणाली, तुम्हाला कसं समजलं? अरुण हळू आवाजात म्हणाला, तुझ्या डोळ्यात बघितलं की सगळं दिसतं, पण आईला कोण सांगणार? घरातली कामं. रेवतीनं उत्तर दिलं नाही, फक्त वर आकाशाकडे बघितलं. ढग हळूहळू पुढे सरकत होते. दुसऱ्या दिवशी तिच्या सासूने तिला बोलावलं आणि म्हणाली, रेवती, काल पूजेला तुझ्या गावातले कोणीतरी आलं होतं. त्यांनी सांगितलं की तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. हे ऐकून रेवतीचं काळीज धडधडलं. ती रडत म्हणाली, आई, काय झालं बाबांना? तिची सासू म्हणाली, अगं तू रडत का आहेस? तुला माहीत नाही का गावातले लोक गोष्टी वाढवून चढवून सांगत असतात. आज रेवतीची सहनशक्ती संपली. आज ती सासूच्या समोर पहिल्यांदा पण हळू आवाजात म्हणाली, आई, मी एका दिवसासाठी माहेरी गेले तर? हे ऐकून तिच्या सासूच्या कपाळावर आठ्या पडल्या. अगं, हे काय माहेरचं रोज पुराण लावून बसलेले असतेस? आता तुझं लग्न झालं आहे, आता हेच घर तुझं माहेर आहे. सासूचं बोलणं ऐकून रेवती शांत झाली. सकाळी सगळं आभाळ काळ्या ढगांनी भरलं होतं. गावात सगळीकडे चिखल झाला होता. रेवती घराच्या पडवीत बसून तांदूळ निवडत होती, पण तिचं मन दुसरीकडे कुठेतरी अडकलं होतं, माहेरच्या आठवणीत, जिथे तिची आई आणि वडील राहत होते. रात्रभर ती बाबांच्या तब्येतीची काळजी करत बसली होती. तिचं एक मन सांगत होतं की एकदा जाऊन बाबांना बघून यावं, पण तिच्या सासूचे तिखट शब्द कानात घुमत असायचे की सुनेचं माहेर आता फक्त आठवणीत असायला हवं. त्याचवेळी दारात एक सायकल येऊन उभी राहिली. यावेळी पोस्टमन नव्हता, तर तिच्या गावातले रामू काका होते. घरात कुणी आहे का? ते घरात डोकावत म्हणाले. त्यांना बघून त्यांचं बोलणं ऐकून रेवती पळत बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं काका? रामू काका म्हणाले, रेवती, तुझ्या बाबांची तब्येत जास्त बिघडली आहे. म्हणाले होते की झालंच तर रेवतीला बोलवून घ्या, तुझे बाबा शेतात पण जात नाहीत.
रेवती थरथरत्या ओठांनी म्हणाली, काका, बाबा खूप आजारी आहेत का? रामू काका म्हणाले, रेवती, जास्त अशक्तपणा आला आहे, पण असं वाटत आहे की एकटेपणा त्यांना आतल्या आत खात आहे. हे ऐकून रेवतीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिची सासू बाजूला उभी राहून सगळं ऐकत होती. त्या थंड आवाजात म्हणाल्या, तुम्ही जावा, आमचं आम्ही बघून घेऊ. त्यांनी मान हलवून होकार दिला आणि निघून गेले. रेवती तिथेच उभी राहिली होती. तिची सासू परत म्हणाली, रेवती, आता कसला विचार करत आहेस? तिथे जाऊन तरी काय करणार आहेस? आजारी तर सगळेच पडत असतात, पण तिथे माझी आई एकटी आहे, असं म्हणत तिचा आवाज थांबला. तिच्या सासूने डोळे मोठे केले आणि म्हणाली, एकटी कुठे? तुझे भाऊ आहेत ना, आणि मग तू गेल्यावर घरातली कामं कोण करणार? रेवतीजवळ याचं काहीच उत्तर नव्हतं. दुसऱ्या दिवशी अरुणनं बघितलं तर रेवती काम करता करता अचानक थांबत होती. आज तिचं कामात लक्ष नव्हतं. त्याला लगेच समजलं की तिचं सगळं मन माहेरी लागलेलं आहे. तो तिच्या जवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, रेवती, तुला तुझ्या बाबांना बघायला माहेरी जायचं आहे ना? रेवती डोळे पुसत म्हणाली, हो, पण आई जाऊ देणार नाहीत. अरुण म्हणाला, मी आईशी बोलतो, असं म्हणत तो कामावर गेला. दुपारी जेवायला घरी आल्यावर तो त्याच्या आईला म्हणाला, आई, रेवतीच्या माहेरी तिचे बाबा खूप आजारी आहेत, तिला दोन दिवसांसाठी माहेरी जाऊ दे ना. हे ऐकून त्याच्या आईला खूप राग आला. त्या म्हणाल्या, अरे अरुण, तुला बायकोच्या बापाची काळजी आहे का या घराची? बास, यावरून घरात अजून वाद नको आहे. जर रेवती माहेरी गेली तर समजून जा, घरातली सगळी कामं जागच्या जागी थांबतील. आईचं बोलणं ऐकून अरुण शांत बसला. रेवतीने पण त्यांचं सगळं बोलणं ऐकलं होतं, पण काही बोलली नाही. तिने विचार केला की बहुतेक नशिबात दुरावा लिहिलेला आहे. दोन तीन दिवसांनी रेवती कपडे वाळत घालत होती. तेवढ्यात एक मुलगा पळत आला आणि म्हणाला, रेवती वहिनी, तुझ्या माहेरातून बातमी आली आहे, तुझ्या बाबांची तब्येत खूप बिघडली आहे. हे ऐकून रेवतीचा चेहरा पांढरा पडला. तिच्या हातातून कपडा खाली पडला. काय काय झालं माझ्या बाबांना? तो मुलगा म्हणाला, वहिनी, मला नक्की माहीत नाही. रेवती कुठलाच विचार न करता किचनमध्ये गेली. सासूला ताट वाढून ठेवलं आणि सासूच्या खोलीच्या बाहेर येऊन म्हणाली, आई, मी जात आहे. सासूने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाली, याचा काय अर्थ? मी जात आहे? तुला कुणी जायची परवानगी दिली? अजून काही बोलायची गरज नाही. रेवती थरथरत्या आवाजात पण आज पहिल्यांदा सासूला स्पष्ट ठामपणे म्हणाली, बाबा आजारी आहेत आणि मी त्यांची मुलगी आहे. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू स्तब्ध झाली. त्यांना तिला खूप काही बोलायचं होतं, पण तिच्या चेहऱ्यावरचं दुःख, वेदना आणि निश्चय दिसत होता. त्या बोलता बोलता थांबल्या. रेवतीने लगेच कपडे पिशवीत भरले. तोपर्यंत अरुण घरी आला आणि म्हणाला, चल रेवती, मी तुला नेऊन सोडतो. रेवती म्हणाली, नको, तुम्ही फक्त आईंना समजून सांगा. असं म्हणत ती चालत निघून गेली. गावाकडचे रस्ते कच्चे होते. सगळा चिखल झालेला होता. सगळे पाय चिखलाने भरलेले होते. डोळ्यात पाणी होतं आणि मनात देवाकडे प्रार्थना करत माहेरच्या रस्त्याने चालत निघाली होती. प्रत्येक पावलावर तिला तिच्या डोळ्यांच्या समोर वडिलांचा चेहरा दिसत होता. मनात फक्त एवढीच प्रार्थना करत होती की बाबा ठीक असावेत. जेव्हा ती माहेरी पोहोचली तर घराच्या अंगणात भयान शांतता पसरली होती. बाबा खाटेवर झोपलेले होते. चेहरा पिवळा पडला होता. डोळे अर्धवट उघडे होते. आई बाजूला शांत बसली होती. रेवती पळत वडिलांच्या जवळ गेली आणि त्यांना आवाज देत म्हणाली, बाबा, बाबा. मुलीचा आवाज ऐकून तिच्या वडिलांनी डोळे उघडले. चेहऱ्यावर हलकं हसू आलं. हळू आवाजात म्हणाले, बाळा, आलीस तू? रेवती रडत म्हणाली, हो बाबा, मी आले. तिच्या बाबांनी हळूच तिचा हात पकडला आणि म्हणाले, मला वाटलं तू येणारच नाहीस, पण बापलेकीचं नातं एवढ्या सहजपणे तुटत थोडीच असतं. रेवतीने मान खाली घातली आणि म्हणाली, बाबा, मला माफ करा, मी अगोदर का आले नाही? तिचे बाबा हसत म्हणाले, बाळा, तू जेव्हा आलीस तीच बरोबर वेळ होती. बस, तुला डोळे भरून बघता आलं हेच माझ्यासाठी खूप आहे. रेवतीने वडिलांच्या डोक्यावरून हात फिरवला. त्या क्षणी असं वाटलं सगळा थकवा, सगळ्या तक्रारी बाबांच्या प्रेमात विरघळून गेल्या. पण त्या प्रेमात आता पहिल्यासारखा आपलेपणा जाणवत नव्हता. एक विचित्र शांती जाणवत होती. रात्री तिची आई म्हणाली, रेवती बाळा, तुझे बाबा काही दिवसात ठीक होतील, पण तू काही दिवस इथे राहणार ना? रेवतीने मान हलवली. कि कितीतरी महिन्यानंतर तिला तिच्या माहेरच्या घराच्या हवेत मनाला शांती मिळाली होती. इकडे सासरी तिची सासू विचारात पडली होती. रेवती मला न विचारता माहेरी गेली. तिने हे चांगलं केलं नाही, पण मनात कुठेतरी काहीतरी हललं होतं. बहुतेक त्यांना तिच्या दुःखाची, त्रासाची जाणीव व्हायला लागली होती. अरुण हळू आवाजात म्हणाला, आई, तुला माहीत आहे, रेवती हट्ट करून तिच्या आजारी बाबांना बघायला गेली आहे, मजा मस्ती करायला नाही.
त्याची आई काही बोलली नाही, फक्त अंगणाकडे एकटक बघत होती. त्या अंगणातल्या तुळशीपुढे रेवती रोज दिवा लावत असायची. आज तो दिवा विझलेला होता. आज त्याकडे बघून पहिल्यांदा त्यांना असं वाटलं की सून पण कुणाची तरी मुलगी असते. गावातली सकाळ रोजच्या सारखीच होती. रानातल्या मातीचा वास सुटला होता. झाडं वाऱ्यावर डुलत होती. रेवती माहेरच्या घरी बसून तिच्या वडिलांसाठी डाळ भात बनवत होती. तिच्या बाबांची तब्येत थोडी सुधारली होती, पण डोळे ओले होते. त्यांना माहीत होतं की त्यांची मुलगी त्यांच्याजवळ जास्त दिवस नाही राहू शकत. तिचे बाबा हळू आवाजात म्हणाले, रेवती, तू अजून किती दिवस इथे राहणार आहेस? रेवती हसून म्हणाली, बाबा, अजून दोन दिवस राहणार आहे. तुमचे जावई बोलले आहेत, जोपर्यंत तुझे बाबा ठीक होत नाहीत तोपर्यंत राहा. हे ऐकून तिची आई म्हणाली, अरुणराव खूप चांगले आहेत. फक्त तुझ्या सासूने तुला प्रेमाने जरा समजून घेतलं तर तुझे जीवन मार्गी लागेल. रेवतीने मान खाली घातली. तिला माहीत होतं तिची सासू वाईट नाही, फक्त वयाने आणि त्यांच्या जुन्या विचारांनी त्यांना असं कठोर बनवलं होतं. ती विचार करायला लागली, जर माझी आई पण कोणाची तरी सासू असती तर तिच्यामध्ये पण असंच काहीतरी बदललं असतं. तिच्या आईने तिचा चेहरा त्यांच्या हातात घेतला आणि म्हणाली, रेवती, सासर तुझं घर आहे, पण ओळख नाही. तुझी ओळख तुझं प्रेम आणि तुझी सहनशीलता आहे. जर तू मनापासून नाती निभवायला लागलीस तर ते घर पण तुला तुझं आपलं वाटेल. आईचं बोलणं ऐकून रेवतीच्या मनात जणू एक नवीन आशा निर्माण झाली होती. तिने मनाशी पक्कं केलं की आता भीतीने नाही तर समजूतदारपणाने जगेल. तीन दिवसांनी जेव्हा रेवती सासरी परत यायला निघाली, तिच्या आईने तिचा पदर नीट केला आणि म्हणाली, जा बाळा, पण तुझ्या मनातल्या गोष्टी आता लपवत जाऊ नकोस. तुझी सासू पण एक बाई आहे, कधीतरी त्या पण तुझं दुःख समजून घेतील. रेवती आईच्या आणि बाबांच्या पाया पडली आणि घरातून बाहेर आली. वळून मागे बघितलं तर अंगणातली तुळस, घराच्या भिंती आणि आईबाबांचे डोळे तिला आशीर्वाद देऊन पाठवणी करत होते. येताना सगळ्या वाटेत तिचं मन भारी होतं, पण तिच्या मनात एक शांती होती. जणू तिला कोणीतरी सांगितलं होतं, नात्यातले अंतर मिटवण्यासाठी कुणीतरी एक पाऊल पुढे उचलायला लागतं. जेव्हा ती सासरी पोचली तर तिची सासू दारातच तिची वाट बघत उभी होती. पण आज त्यांच्या चेहऱ्यावर कठोर भाव नव्हते, वेगळेच भाव दिसत होते. रेवती आल्या आल्या सासूच्या पाया पडली आणि म्हणाली, आई, मला माफ करा, तुम्हाला न सांगता निघून गेले. तिच्या सासूने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाल्या, तुझ्या बाबांची तब्येत आता कशी आहे?
सासूचे प्रेमळ बोलणे ऐकून रेवतीचे डोळे भरून आले. ती भरल्या आवाजात म्हणाली, आता ठीक आहेत. तिच्या सासूने मोकळा श्वास घेतला आणि म्हणाल्या, तू चांगलं केलंस त्यांना भेटायला गेलीस ते. तू गेल्यानंतर मी विचार करत बसले, जर माझी मुलगी असती तर मी तिला थांबू शकले असते का? रेवती आश्चर्याने सासूकडे बघायला लागली. आज पहिल्यांदा सासूच्या बोलण्यात प्रेमाचा गोडवा होता, जो आत्तापर्यंत लपलेला होता. त्या दिवशी रात्री रेवतीने परत अंगणातल्या तुळशीमध्ये दिवा लावला. तिची सासू घराच्या वरांड्यात उभी राहून बघत होती. त्यांना आठवलं, जेव्हा रेवती तिच्या माहेरी गेली होती तेव्हा तुळशीतला दिवा विझलेला होता. आज त्याच्यातली वात परत जळत होती, जसा नात्यातला उबदारपणा परत जिवंत झाला होता. काही दिवसानंतर गावाची जत्रा भरली होती. तिची सासू म्हणाली, रेवती, तू माझ्यासोबत चल, मला यावेळी तुझ्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे. हे ऐकून रेवती चकित झाली आणि म्हणाली, आई, माझ्यासाठी? तिची सासू म्हणाली, हो, तुझ्यासाठी. तू पण या घरची सदस्य आहेस. बघितलेस का तुझा चेहरा किती उतरला आहे? जत्रेतून तिच्या सासूने तिच्यासाठी खूप गोष्टी खरेदी केल्या. तिच्यासाठी लाल रंगाची साडी घेतली, अगदी तशीच जशी तिच्या आईने तिच्या पाठवणीच्या वेळी घेतली होती. ती साडी बघून रेवतीचे डोळे भरून आले. ती म्हणाली, आई, या सगळ्यांची काय गरज आहे? तिची सासू म्हणाली, सुनबाई, गरज नाही तर माझी इच्छा होती. हे ऐकून रेवती हसली. त्या क्षणी तिला असं वाटलं की तिच्या आईचं बोलणं खरं व्हायला लागलं आहे. सासरला मनापासून आपलं बनवावं लागतं. रात्री त्या अरुणला म्हणाल्या, अरुण, मला आता समजलं आहे की सुनेवर हक्क दाखवून नाही तर तिला आपलं बनवून घर सांभाळता येतं. रेवतीसारख्या सुनेला काय परकं समजायचं? अरुण आईचे पाय दाबत म्हणाला, आई, ही गोष्ट तुला अगोदर समजली असती तर रेवती कधी उदास दुःखी झालीच नसती. त्याची आई हसली आणि म्हणाली, अरुण, माणसाला शिकायला उशीर लागतो, पण जर शिकून घेतलं तर पुढं सगळं चांगलंच होतं. काही दिवसांनी रेवतीला तिच्या आईचं पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, रेवती, तू गेल्यानंतर घर एकदम मोकळं वाटायला लागलं आहे, पण मनाला शांती आहे की तू तुझ्या घरी खुश आहेस. कधी कधी मी विचार करते की बहुतेक तुझी सासू पण तुला मुलीसारखी मानायला लागली आहे. रेवतीने आईचं पत्र तिच्या सासूला वाचून दाखवलं. ते ऐकून सासूच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्या म्हणाल्या, आता तुझी आई चुकीचा विचार करत नाही. तू आता फक्त माझी सून नाहीस तर माझी मुलगी आहेस. सासूच्या बोलण्याने तिचे डोळे भरून आले. तिने सासूचे हात हातात घेतले आणि म्हणाली, आई, आता माहेर आणि सासरमध्ये दुरावा राहिला नाही, फक्त दोन वेगवेगळी घरं आहेत.